devendrafadnavis आणि संजय राऊतांची भेट, आशिष शेलारही उपस्थित, चर्चांना उधाण. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची भेट झाल्याची माहिती समोर येते. खासदार संजय राऊत यांचे व्याही राजेश नार्वेकर यांच्या मुलाच्या लग्नात संजय राऊत आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली आणि यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी संजय राऊत यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. संजय राऊत यांना काही दिवसांपूर्वी गंभीर आजाराचे निदान झाले होते. संजय राऊत यांनी स्वतः सोशल मीडियावर याबाबत माहिती दिली. डॉक्टरांनी त्यांना सक्तीची विश्रांती घेण्याचा सल्ला दिला होता. या आजारावर उपचार करण्यासाठी संजय राऊत यांनी काही दिवस सार्वजनिक जीवनापासून दूर राहणार असल्याचं सांगितले. परंतु संजय राऊत यांची प्रकृती अपेक्षेपेक्षा लवकर सुधारत असल्याने गेल्या काही दिवसांमध्ये त्यांना काही कार्यक्रमांना हजेरी लावली. मंगळवारी मुंबईतील एका संजय राऊत यांचे व्याही राजेश नार्वेकर यांच्या मुलाचा विवाह सोहळा होता. या विवाह सोहळ्याला देवेंद्र फडणवीस आणि आशिष शेलार उपस्थित होते आणि यावेळी संजय राऊत आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकमेकांशी चर्चा केल्याचे समजत आहे. काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी संजय राऊत यांच्या भांडूप येथील मैत्री बंगल्यावर जाऊन त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना उद्धव ठाकरे यांनी संजय राऊतांची प्रकृती सुधारत असल्याचं म्हटलं होतं. ते लवकरच राजकारणात पुन्हा सक्रिय होतील असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं होतं. आणि त्यानंतर संजय राऊत हे घरात राहूनच सोशल मीडियावरून राजकीय घडामोडींवर भाष्य करताना दिसून आले होते. आज मनसे प्रमुख rajthackeray हे देखील संजय राऊत यांची भेट घेणार असल्याची माहिती मिळते आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.